तर नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं Avani's Gajali टीमसोबत स्वागत करते. आणि आम्ही अजून बोईसरलाच आहोत. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मॅडमचा आणि ह्या मॅडमचा अपकमिंग बड्डे आहे, यांचा होऊन गेलेला आहे आणि त्यामुळे काय ह्या आम्हाला भेटल्याच नाहीत. ओवी तरी अंबरनाथला येऊन गेली होती, पण ह्यांचं येणं थोडंसं पुढे मागे झालं होतं आणि आमची पिझ्झाची पार्टी तशीच राहिली होती. तर त्यामुळे आज आम्ही पिझ्झा मागवला आहे स्पेशली या दोघींसाठी.
हा, मी खोलून बघते.
तर त्या एकदम एक्सायटेड आहेत आणि काकांनी ही पार्टी दिली आहे आणि विवानला पण पिझ्झा हवा आहे. ओ हो हो हो,
आणि ही बघ खुर्ची, आम्हाला बसायचे आणि जायचे खायला.
ही खुर्ची, खुर्ची का मिरची?
काय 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 बोलली?
Corn cheese pizza.
आम्हाला या खुर्चीवर बसायचे आणि जायचे खायला.
कॉर्न चीज.
अरे बाबा, हा बा आपण आला.
आणि विवान पण आणा पिझ्झा काही ना.
हा, आणि हे कट करणार आहे आम्ही आणि आता पिझ्झा शेअर करणार आहे. तर ही कोणती कोणती पार्टी माहिती आहे का? काकांच्या गाडीची आणि तुमच्या बर्थडेची सगळी एकत्र.
ओ my God, सगळी एकत्र. बघू तेवढे टॉपिंग्स.
अरे अस्मी, थांब, असं ठेव.
हे थांब, आपण टॉपिंग्स मोजूया तेवढे.
चलो थांबा, हा टॉपिंग्स मोजूया. तर याच्यात आहे चिली फ्लेक्स
1 2 5
बघू इकडे इकडे घे, मध्ये घे, मध्ये घे.
आणि टोमॅटो केचप.
8
आधी त्याला सजवणार माऊ.
तर
हे बेबी कॉर्न्स आहेत ना?
ऑरेगॅनो नाही आणलं का?
हा, बेबी कॉर्न नाही आहेत ना.
हा आहे बघ, ओरेगॅनो आम्हाला मागे दिसलंय.
कलर एकदम गोल्डन गोल्डन वाटतो कलर.
तर हे आहे ओरेगॅनो
अस्मी, एक मिनिट.
विबाचा.
विबाचं.
ए, विवान, विवान,
बस बस जरा मागे बस.
बिबान, बिबान,
विवान
एक मिनिट हा.
बिबानने आशीर्वाद दिला त्याला.
टाकलं थोडंसं.
अस्मा, इथे ये, इथे ये.
ऑरेगॅनो
अरे, पुढ्यात
अस्मी, तू किती पीस खाणार?
जास्त टाक माऊ,
येणार, ये इथे.
तू किती पीस खाणार?
ऑरेगॅनो जास्त टाक,
अगं, पुढ्यात ये तू.
येस येस, ओरेगॅनो मला पण जास्त आवडतो, अवनीला पण जास्त आवडतो, त्याच्यामुळे दोन्ही पण पीस टाकू ना.
ऑरेगॅनो जास्त टाक. येस.
हा, तिथे पडलाय खूप. तू हातात
हो हो
नको नको नको, तिखट नाही आहे ते.
घेऊन असं. हा
का का नको?
हे
हा हा,
ओके,
तिखट आहे,
हे का नको?
मग हा पार्ट नाही टाकत इकडे.
हे तिखट नाही आहे.
अवनी खाणार आहे ना अस्मी?
हे बघ, हा कार्ड अस्मीला दे आणि इकडे इकडे टाक,
बरं चालेल,
मी सगळं खाणार.
इथे टाक. हा खा,
तर नक्की खाणार सगळा?
सगळा खाणार आहे,
सगळा खाणार, सगळा
सगळा संपणार का पण?
सगळा.
सगळा.
एवढा मोठा पिझ्झा प्लॅन खायचा आहे मला.
विवान किती? विवान तीन खाणार.
हा,
हा, विमान सरकला.
बुए बुए.
ऍक्च्युली आमचा प्लॅन ना जाण्याचा होता तिकडे पिझ्झा हटमध्ये,
पण डायनिंगला गेलो ना तर आमचा 1.5 तास जाणार आणि आमच्याकडे वेळ नाही एवढा, कारण आजी पापलेट फ्राय करते.
त्यामुळे आमच्याकडे वेळ नव्हता. तर येस,
पापलेटचा बेत पण आहे.
त्यामुळे मला जास्त असा रस नाहीये, मी थोडासा खाणार आहे.
त्यामुळे आम्ही थांबा कट करते मी, होईल का?
माझा ओढ पापलेट कडे आहे. हा विवान,
हां
कट करा, कट करा.
हा विवान, विवान.
होईल कट, कट ऑलरेडी कट.
हो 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 हो.
हो.
वा वा, चीजी.
ऑलरेडी कट.
आश्मी जरा खाऊन दाखव जरा.
आणि एक मी अस्मीला असं भरवते.
हा अश्मूच्या
Happy birthday to you,
To in advance. हे घे, हे
happy birthday. वाकून बघतो.
घे अवनीचा. अरे भाऊ, तू काय वाकून बघतो?
कोणाच्या बर्थडे?
वाव,
आशा
येस.
अरे मी डाएटवर आहे ना, नाही मी खाऊ नाही शकत.
येस, स्टार्ट.
अरे बाबा,
आणि हा माझ्या बहिणीसाठी.
आणि ओवीला मिस करतोय आम्ही, मम्माला मिस करतोय.
ओवीला ॲक्च्युली
ओवीची स्पीच होती ना आज.
ओवीची आज स्पीच होती.
आज स्पीच होती, त्यामुळे ना तिला स्कूल मिस नाही करता आली. आणि तिच्या स्कूलला सेकंड आणि फोर्थ सॅटर्डे ऑफ असतो, त्याच्यामुळे स्कूलचं पण राहिलं आणि एका दिवसासाठी मग मिस झालं असतं तिचं. त्यामुळे ओवी, तुला आम्ही मिस करतोय. तर नेक्स्ट टाइम आपण येऊ तेव्हा मोठी पार्टी करू. आणि
आणि हे आमचं काय असं प्लॅन असं नव्हतं, त्यामुळे चल एक छोटीशी ट्रीट होऊन जाईल.
चिकनची वाटी, चिकनची.
वाव,
तुझ्या ते दातातली खिडकी दिसणार मध्ये. ती लिपस्टिक लागली पूर्ण, ही बघ.
पप्पा घ्या.
तो बघ, तो बघ.
बघ. या या, भरपूर पीस आहेत हे सगळे. अस्मी संपवणार ना सगळं?
सगळे नका खाऊ.
सगळे नका खाऊ मग, तू एकटी खाणार सगळं? बा जेवण बरं जात नाही तुला. नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? First class. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मला सुट्टी आहे आणि माझा अवतार इग्नोर करा, कारण मी जस्ट किती आता वाजले किती, ऑलमोस्ट 11 वाजले. तर मी खूप लेट उठलो आणि लेट उठलो तर मी थोडं ब्रश आणि तोंड धुवूनच समोर तुमच्या बसतोय. तर हा बरेच दिवस मी व्हिडिओ नव्हता टाकला, तर मी लास्ट व्हिडिओ जो बघितला तर आम्ही रिसेंटली म्हणजे बोईसरलाच होतो. एक हफ्ता बोईसरला होतो, कारण की मम्मीची तब्येत थोडीशी म्हणजे थोडीशी खराब झाली होती. आता बरे आहेत ते, आता नॉर्मल आहेत, म्हणून आम्ही परत रिटर्न आलो अंबरनाथला. आणि सध्या आता मला जस्ट कृतिकाने सांगितलं, अरे ते झेप्टोवरनं बिस्लरीची बाटली मागवणार, तर मी आता परत बोईसरला बिस्लरीची बाटली अंबरनाथवर मागवली. आणि हा बरेच जणी कमेंट केला की अंबरनाथ ईस्टला अजून पण झेप्टो आहे. काय माहिती, मी त्या दिवशी ईस्टला होतो ना, तर मी तिकडचा पिनकोड टाकून चेक केला तर नव्हता. मोस्ट प्रॉबेबली असेल, माझा थोडासा चुकला असेल. आता तुम्ही सगळे बोलता तर असेलच, काय माहिती वेस्टला का नाही आहे. ठीक आहे, मी पिछडा, मी सगळ्यांना तसंही बोलतो, मी फॉरेस्टवर राहतो, जंगलात राहतो, तर माझे इथे वेस्टला नसेल, काही प्रॉब्लेम नाही. ॲक्च्युली खरं सांगू ना तर झेप्टो नाही आहे ना तो बेटर आहे, कारण की आता मला कळालं हे झेप्टो आणि ब्लिंकिट ना इनिशियली तुम्हाला ना खूप म्हणजे डिस्काउंट देतात, असे 100 रुपयाचा डिस्काउंट, 50 रुपयाचा डिस्काउंट, आणि मग तुम्हाला लालच लागते हो की घ्या घ्या घ्या. आणि मी तर भाई असं म्हणजे उठसूट झेप्टो आणि ब्लिंकिटवर ऑर्डर करायला लागलेलं ना की तुम्हाला सांगू ना, नॉर्मली आम्ही स्टेशनला बोईसरला गेलो तर भाजी एवढी स्वस्त मिळत होती, तीच भाजी जर मी ब्लिंकिट ह्याच्यावरती आणि झेप्टोवरती बघायला गेलो ना तर ती डबल प्राईसला होती. त्याच्यावरती ती कन्व्हिनियन्स फी, हँडलिंग फीज, हे फीज ते फीज, त्याच्यापेक्षा बेटर खूप एक्स्ट्रीम गरज असेल ना, म्हणजे खूप एक्स्ट्रीम असं वाटत असेल ना, तर ते झेप्टो आणि ब्लिंकिटनी मागवा, नाही तर घराच्या बाहेर गपचूप निघा आणि घेऊन या. कारण की भाई त्याची एकदम लत लागली ना, ते लत लावतात तुम्हाला, हो हे कॅशबॅक ते कॅशबॅक ते कॅश. मी ॲक्च्युली माझं थोडं बँकचं स्टेटमेंट बघितलं ना तर ते झेप्टो झेप्टो ब्लिंकिट ब्लिंकिट बघून मी बोललो बाय बस हो गया बस हो गया, जास्तच झालं आता नको करायला. तर आता सुट्टी आहे तर सुट्टी कसं करायचं प्लॅन आता काय माहिती आहे. आता माझ्या हो पप्पांचं पण दोन्ही डोळ्याचं ते ऑपरेशन झालं, ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर खूप इझी असतं, म्हणजे मला नव्हतं माहिती की म्हणजे मला पहिले असं वाटायचं बरंच टाईम लागायचा, आता लेझर ऑपरेशन करून लेन्स टाकतात डोळ्यामध्ये. मला पण मी नव्हतो गेलेलो कारण मी ऑफिसचं काम करत होतो, तर कृतिका गेली होती. तर कृतिका ते व्हिडिओ काढला होता तो ते पप्पांनी मला दाखवलं, पण ते लेन्सची किट मिळते ते 21-22 हजारची. बरं आहे, माझं ते ऑफिसमध्ये मेडिक्लेम होतं, त्याच्यामध्ये त्यांचं झालं. माझे पप्पा पण बँकेमध्ये होते, त्यांचं पण मेडिक्लेम होतं, पण त्यांनी I think so cancel केलं मेडिक्लेम आणि त्यांनी सांगितलं की तुझं मेडिक्लेम आहे ना तर आपण माझं कॅन्सल करू. मग ठीक आहे. मला कृतिका बोलली बरं आलं, तर माझ्या मेडिक्लेममध्ये त्यांचं ते डोळ्याचं ऑपरेशन पण झालं. छान बरं वाटलं मला, म्हणजे ठीक आहे, थोडंसं आपलं <laughs> असतं ना, समज आहे ना, बेटा बाप के लिए कुछ करता तो, असं <laughs> थोडंसं असं वाटलं मला. ते तुम्ही समजू शकता जे असे माझ्यासारखी असे असाल ते. बाकी <laughs> आता मार्च येतोय, आपण सगळे कोकणातले होळी सगळ्यांना असं एकदम हे झालं असेल ना, मी नाही जाऊ शकत.
बरी फुलं आहेत ती.
मार्च बँकवाले मार्च एंडिंग म्हणजे आमच्या गळ्याला फास लावलेला असतो, तर लटकवलेला का, तर मला या टायमाला नाही जाता येणार होळीला. तर बघू मग गणपतीला जाता आला तर. प्लॅन तर होता माझा आणि कृतिका जसं अलिबागला जायचा, 2 दिवसाआधी तरी ॲटलिस्ट फिरून यायचा, पण तो पण असं मला असं वाटत नाही की शक्य होईल. मी आता कृतिका नाही आहे माझ्यासमोर, कृतिकाला सांगितलं प्लीज जरा पोहे बनव, कारण की मला ॲक्च्युली मी सकाळी जिमला जातो, पण आज मला खरंच मला कंटाळा आला. एकाच दिवस येतो कंटाळा येतो, खूप सुट्टी असते, तर मी बोलत जरा संध्याकाळी जाईन 4-4:30ला. आणि खरंच म्हणजे सुट्टीचा दिवस असा थोडा एन्जॉय केलेला बरा वाटतो. बाकी तो एक हफ्ता नव्हतो ना इथे, तर थोडं झाडं आमची जराशी थोडीशी खराब झाली, म्हणजे ती गवती चाय लावलेली तिची ती ती उसकी मौत हो गई है, तर ती पूर्ण सुकून गेली. बाकी आता काय, आता चाललंय, जसं जसं दिवस जाईल तसं तसं मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवीन. बाकी सॉरी एवढे दिवस व्लॉग नाही केला त्याच्यासाठी. बाकी भेटतो थोड्या वेळात, चला.
तर आता ह्याच्या पुढचा ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे. तुम्हाला माहिती आहे, जसं शरदनी सांगितलं की माझी सुट्टी आहे, म्हणजेच शरदची सुट्टी आहे. तर मग आता त्याचं जे आहे जिमचं रुटीन चालू झालं आहे, त्याच्यामुळे मला सुट्टी नाही, मला त्याने एकदम असं ऑन जॉब ड्युटीवरती लावलेलं आहे की नाश्त्याला हे, लंचला हा मेनू पाहिजे. तर आता माझं जेवणाची तयारी मी करते. जेवणामध्ये आमच्या दोघांची पण आवडती भाजी आहे आज, ती म्हणजे मटार, फ्लावर आणि बटाटा अशी मिक्स जी भाजी असते.
आज चिकन नाही ना, आज चिकन नाही खात मी,
येस, रोज तो बॉइल्ड चिकन, डाळ भात, बॉइल्ड चिकन आणि 100 ग्रॅम, अरे ते दाखवलं नाही का?
ते दाखवतो मी पहिले, हे तुझं काय.
तर 100 ग्रॅम असं मोजून ते असं मला ते माहिती आहे जेलमध्ये अशी लोक आहेत प्लेटमध्ये तेवढं मोजून मोजून, तर तसं तो मोजतोय आणि तसं काउंटिंग करून प्रॉपर 100 ग्रॅम्स पाहिजे, 150 ग्रॅम राईस पाहिजे.
नाही, मी दाखवतो तुम्हाला, थांब थांबा. हे ते वेट स्केल हे बघा,
तर हे त्यांनी मागवलेलं आहे आणि ह्याच्यावरती अशी डिश ठेवतो आणि किती 100 ग्रॅम पाहिजे चिकन, ते 100 ग्रॅम पनीर, हे सगळं त्याचं चालू आहे. तर आता हो, आणि आता व्हेज डे आहे तर व्हेज डेला पण तो नॉर्मली आता त्याचा डाएटच्या ह्याच्यामध्ये तो नाही ते फॉलो करत आहे सगळं डे वगैरे.
ते कॅलरी इंटेकसाठी करतोय फक्त, असं काय ना.
पण आता मी त्याला काल म्हणाली की तुझा जेव्हा व्हेज असेल तेव्हा तू व्हेज अल्टरनेट काहीतरी शोध. तर त्यासाठी त्याच्याकडे आहे एकतर बेसन आहे आणि आम्ही सोयाबीनचे ग्रॅन्युअल्स आणले होते ज्याचा चिला बनवतात किंवा आपली नॉर्मल आपली पनीर भुर्जीसारखी ती सोयाबीनची भाजी आपण बनवू शकतो. तर आता सध्या तरी मी जी फ्लावर मटार बटाटा ती भाजी आहे ती आणि 2 उकडलेले एग्स असं त्याचं लंचचा मेनू आहे आणि माझा नॉर्मल भाजी आणि फुलके. तर
आता शिटी होणार आहे, थांबा जरा.
शिट्टी होणार आहे आता, अजून नाही होणार आहे, थोडंसं अजून 1-2 मिनटं जातील. आणि
आणि थांबा, हे बघा, काल आम्ही नाही येता येता कल्याणवर ना, थांबा एक मिनिट, हे रॉ आहे, रॉ. हे आम्ही काल 50 रुपयाला मस्त घेतलं बघा ना, एकदम भार.
50 रुपीज कल्याणवरून घेतला नाही, कल्याणवरून येताना इकडे खाली अंबरनाथला म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या इथे एक असे टेम्पो घेऊन 3 टेम्पो होते, दोन दोन म्हणजे असे 2-2 मिनिटाच्या अंतरावरती थांबलेले, एक मागच्या गेटला, एक पुढच्या गेटला, एक थोडा पुढे असं थांबले होते.
नाही, कल्याणवर नाही घेतलं ना, अंबरनाथला घेतलं, राजस्थानवर.
आणि हे 50 रुपीज असं त्यांचं ते स्पीकर चालू होतं. तर आम्ही म्हटलं की चला घेऊन बघूया. तर तिथे एक बाई होती, तर तिने थोडीशी प्रोसिजर सांगितली मला, ती म्हणजे रात्रभर हे पाण्यात भिजवून ठेवायचं.
आणि खूप थंड झाले ते बघा, एकदम थंड झाले.
हां, म्हणजे मातीचा आपण माठामध्ये जे पाणी पितो ते एवढं थंड, म्हणजे जे मातीचा जो गुणधर्म आहे ना तो खरंच म्हणजे एवढं थंड आहे, हे भिजवून ठेवलं रात्रभर त्याच्यामुळे. त्यानंतर ह्याला तेल लावायचे आता दुसऱ्या दिवशी काढून आणि ते तसंच ठेवायचे पुन्हा आजचा दिवस. आणि मग उद्या त्याच्यामध्ये आपण म्हणजे चपाती किंवा काय जे पण काय असेल भाकरी ते आपण बनवू शकतो असं तिने सांगितलेलं आहे. तर अजून कोणाला माहिती असेल की हा तवा नॉर्मल म्हणजे यूज करण्याची पद्धत काय आहे, जसं आपण भिडाचा तवा यूज करताना त्याला वळसवलं जातं, तर असं ह्याचं काय आहे प्रोसिजर ती मला माहिती नाही. आता तिने जी सांगितली तीच मी फॉलो करणार आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सुद्धा मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि आमच्या कुकरची शिट्टी होते त्यामुळे थांबवावं लागते. आता मी हे रात्रभर भिजवून तर ठेवलेलं आहे, आता ह्याला तेल लावणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर मला सांगा नक्की की हा कसा वापरला जातो आणि ह्याच्यावरती भाकऱ्या होतात का हे मला कमेंट करून सांगा. कारण माझं असं म्हणजे विचार आहे की मी भाकऱ्या बनवायच्या आहेत मला ह्याच्यावरती, तर मला तुम्ही सांगा.
देऊ शकता तुम्ही, पडेल ते.
ओके.
नक्कीच सांगा.
आणि आता आम्ही आज पुन्हा थोडंसं डीमार्टला जाणार आहे. काल आम्ही कल्याणवरून येताना भरपूर सारी भाज्या पुन्हा घेऊन आलेलो आहोत छानपैकी कल्याण मार्केटमधून.
कल्याण मार्केटमध्ये.
आणि शरदला मी आतमध्ये घेऊन गेलेली. लास्ट टाइम जेव्हा मी गेली होती तेव्हा त्याला बाहेर बाईकवरती उभं केलं होतं मी, पण आता आम्ही
थांबा जरा एक मिनिट. कसं कसं करावं लागतं बाबा व्लॉगिंग.
अरे पिक्चर संपलेला आहे, जरा झाल्या आहेत माझ्या 3 शिट्ट्या. तर काय म्हणत होती मी, हां, ते लास्ट टाइम त्याला बाईकवरती तसंच उभं केलं होतं, पण आता आम्ही काय केलं, तिकडे आमच्या इथे एक आहे, एका बिल्डिंगच्या इथे पार्किंग झालेली आहे, तिकडे आम्ही बाईक पार्क केली आमची आणि मग त्याच्यानंतर आम्ही भाजी मार्केटमध्ये गेलो. ॲक्च्युली आम्हाला काल सोमवार बाजार होता, तर भरपूर म्हणजे टॉप होते, वेगळ्या वेगळ्या गोष्टी होत्या, तर त्याचीसुद्धा शॉपिंग माझ्या डोक्यात होतं की आपण ते पण करूया, पण आम्ही चुकी केली की सर्वात पहिले आम्ही भाजीच्या मार्केटमध्ये शिरलो आणि त्याच्यामध्ये एवढं वजन सगळं हे घे ते घे, आणि तेव्हा शरदनी फर्स्ट टाइम बघितलं, म्हणतो मग भाज्या खरंच इथे स्वस्त मिळतात. कोथिंबीर विकणारी बाई अंबरनाथवरून तिकडे मार्केटमध्ये येते आणि नंतर अंबरनाथची ट्रेन पकडते. त्याच्यामुळे आम्हाला असं झालं की हां, म्हणजे इथे खरंच भाज्या स्वस्त मिळतात. तर ऑलमोस्ट भरपूर एखाद आठवड्याच्या भाज्या तरी आम्ही घेतलेल्या आहेत.
ॲक्च्युली बघा आता कसं आहे, आता ती मी तिला बोललेलं जरा रेसिपी दाखव, पण ठीक आहे आता रेसिपी नाही दाखवत आहे. आम्ही हा छोटासा ब्लॉग केलेला. ॲक्च्युली आमचा प्लॅन आहे उद्या कुठे बाहेर फिरायला जायचा, कारण थोडंसं चेंज हवं आहे म्हणून जायचं आहे.
कारण कसं लास्ट वीकमध्ये <laughs> जी सुट्टी होती ती आम्ही काय म्हणजे कुठेच गेलो नाही.
तुला असं उचलायला लागेल.
पप्पांचं ऑपरेशन, मम्मी थोडी आजारी होती, त्याच्यामुळे आमचा सुट्टी तशीच गेली.
हा,
तर एक दिवस जो वीक ऑफ मिळणार आहे त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं की जवळच्या जवळ फक्त सकाळी जायचं, संध्याकाळी परत यायचं, असा प्लान आहे. तर नक्कीच ते करू आम्ही. आणि एवढा हिरो कशाला बनतोय.
मला खाली वागावं लागतंय.
हां, आणि शरदचं हे रुटीन तुम्हाला जिमचं कसं वाटतंय ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
असं काय नाही, एवढं काय, एवढं एवढं काय, एवढं एवढं हॅपनिंग आहे.
त्याचं थोडं पोट वगैरे कमी झालेलं आहे बऱ्यापैकी, तो म्हणजे फॉलो करतोय सगळं.
तुम्ही माझा प्लीज फॉलो करा माझा इंस्टाग्राम पेज फिट मराठी मुलगा.
आणि फिट मराठी मुलगाला तुम्ही फॉलो करू शकता आणि त्याच्याकडून टिप्ससुद्धा घेऊ शकता. तो त्याच्या व्लॉग्समध्ये किंवा व्हिडिओ रील्समध्ये दाखवेलच.
पण मी खरं सांगू का, मी खरं सांगू म्हणजे आता मला तुम्हाला हसायला येईल, मी ज्यापासून तो फिट मराठी, मला एवढे मुलांनी म्हणजे मुलं म्हणजे लिटरली मुलं पण नाही बोलता येणार, एवढे मेसेजेस येतात, असे मेसेज.
मुलांचे मेसेजेस येतात त्याला की वाव किती छान आहे तुझी बॉडी आणि छान आणि काय, <laughs> तर मला रोज ते दाखवत असतो तो.
तर त्यांना मी सगळे, तर मी त्यांना आणि मला माझा मेसेजचा तू रिप्लाय का नाही करत आहे, अरे तू एवढा बिझी आहेस का, तू एवढं, मी म्हणलं अरे मी तर सगळ्यांना, अरे माझं लग्न झालंय, माझी एक सुंदरशी बायको, मला मुलांमध्ये काही इंटरेस्ट नाहीये, <laughs> मी माझी बायको आहे.
आई गं.
मी लिटरली मेसेज तिला दाखवले, मेसेज नाही केला, अरे यार तू मला रिप्लायच नाही करत, तू मला, अरे मला बाबा शांत राहा.
जरा.
तर जोक्स अपार्ट, पण हा व्लॉग आता आम्ही इथेच संपवतो आणि रात्री मे बी पुन्हा कंटिन्यू करू जेव्हा आमचं फायनल डेस्टिनेशन ठरेल की आम्ही कुठे जाणार आहोत. अगदी जवळ म्हणजे तुम्हाला समजू शकता, अगदी जवळ म्हणजे अगदी कर्जतपर्यंतच आम्ही जाऊन येऊ शकतो, कारण तेच एक दिवसामध्ये पॉसिबल आहे अंबरनाथवरून. आणि जाणार आहोत बाईकने, not by car, कारण बाईक ही आमची साथीदारी आहे.
कारने आम्ही तर बोईसरला गेलेलो आम्ही.
पण बोईसरला गेलो होतो, त्याच्यामुळे कारनी नाही जाणार आहे. बाईकने कसं फटाफट येऊ शकतो, थोडं कन्व्हिनियंट आहे, त्याच्यामुळे बाईकने जाणार आहे. तर हा ब्लॉग इथेच संपवते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.